हद्दपार केलेल्या युवकास पोलिसांनी घेतले ताब्यात. 2 वर्षासाठी हद्दपार केलं असतानाही संशयिताचा जिल्ह्यात वावर. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता हद्दपार करण्यात आलेल्या युवकास पोलिसांनी कवठेपिरान दुधगाव रस्त्याला जाणाऱ्या कदम मळ्यानजीक ताब्यात घेतलं. ही कारवाई रविवारी दिनांक 1 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. सूरज संभाजी पाटील वय 30 राहणार पेठ वडगाव कवठेपिरान तालुका मिरज असं संशयिताचं नाव आहे.
याबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात पोलीस कर्मचारी अभिजित पाटील यांनी फिर्याद नोंदवली आहे. घटनेची माहिती अशी की संशयित सूरज पाटील यास दिनांक 29 फेब्रुवारी रोजी सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले होते. परंतु दिनांक 1 रोजी संशयित सूरज पाटील हा दुपारच्या सुमारास कवठेपिरान दुधगाव रस्त्यावर उभा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळावरून त्यास ताब्यात घेतलं. संशयित सूरज याने सांगली जिल्ह्यात प्रवेश करताना कोणत्याही सक्षम अधिकाऱ्याची परवानगी घेतली नसल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.